नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड हे महत्त्वाचे दस्तऐवजापैकी एक आहे. केवळ सरकारकडून मोफत देण्यात येणाऱ्या धान्यासाठीच नाही तर ओळखीचा पुरावा म्हणूनही वापरलं जातं. गरीब लोकांना याद्वारे केंद्र सरकार धान्यही देत असतं. कुटुंब प्रमुखाच्या नावानं रेशन कार्ड दिलं जातं. रेशन कार्ड कुटुंब प्रमुखाच्या नावानं दिलं जातं, त्यामध्ये ज्यात कुटुंबातील सर्व सदस्याची नावं असतात. कुटुंबात मूल जन्माला आल्यास किंवा सदस्याच्या लग्नानंतर रेशन कार्डवर नाव जोडलं जाऊ शकतं. ऑनलाइन, ऑफलाइन प्रकारे नाव जोडतात. यामध्ये रेशन कार्डवर नवीन सदस्याचं नाव ऑनलाइन आणि ऑफलाइन अशा दोन्ही प्रकारे जोडता येईल. त्यासाठी नव्या सदस्याचे काही महत्त्वाचे कागदपत्र आवश्यक असतात. कुटुंबात मूल जन्माला आल्यास त्याचा जन्म दाखला आवश्यक असून लग्न झाल्यास लग्नाचं सर्टिफिकेट आवश्यक असतं. यासोबतच अर्जासोबत प्रतिज्ञापत्र व आधार कार्ड आणि फोटोही जोडावा लागतो. तर हे 3 फॉर्म भरावे लागतात. यासाठी शिधापत्रिकेत नवीन सदस्याचे नाव जोडण्यासाठी फॉर्म 3 भरावा लागेल. अन्न विभागाच्या वेबसाईटवरून हा फॉर्म डाउनलोड करता येऊ शकतो. फॉर्म भरून सर्व कागदपत्र जोडल्यानंतर तो थेट अन्न विभागाच्या संकेतस्थळावर म्हणजे वेबसाईटवर अपलोड करावा लागतो. याशिवाय तुम्ही तुमच्या जवळच्या CSC सेंटरवर म्हणजेच महाई सेवा केंद्रावर जाऊन देखील हा फॉर्म देऊ शकता. तर यासाठी तुम्हाला नवीन सदस्याचं नाव रेशन कार्डमध्ये जोडायचं असेल तर त्यासाठी किती वेळ लागणार आहे ते बघू. रेशन कार्डवर नवीन सदस्याचं नाव जोडण्यासाठी सादर केलेला अर्ज व सर्व कागदपत्राची पडताळणी करून पडताळणी पूर्ण झाल्यानंतर नव्या सदस्याचं नाव जोडलं जातं. या संपूर्ण प्रक्रियेला 15 ते 30 दिवस लागू शकतात. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.